नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. Chandrakant Mestry यूट्यूब चॅनलच्या एका नवीन भागात पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण श्री स्वामी महापर्वणी हा सोहळा पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनाच्या उत्सवाची नांदी म्हणजेच हा श्री स्वामी समर्थ महापर्वणी सोहळा होय. हा सोहळा सद्गुरू श्री स्वामीसुत महाराजांनी इसवी सन अठराशे एकोणसत्तर सालापासून सुरू केलेला आहे आणि काही भक्तजन आजही हा सोहळा मोठ्या उत्साहाने धूमधडाक्यात फाल्गुन शुद्ध द्वितीयेला साजरा करतात. चला तर यंदाच्या श्री स्वामी महापर्वणीत आपण सहभागी होऊया आणि हा सोहळ्याचा आनंद लुटूया. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईबचं लाल बटन दाबून माझ्या चॅनलला सबस्क्राईब व्हा, जेणेकरून आपल्याला माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. तर चला मित्रांनो, आता आपण श्री स्वामी महापर्वणीचा सोहळा अनुभवूया.
श्री स्वामी समर्थ महाराजांचा हा श्री स्वामी समर्थ महापर्वणी सोहळा इसवी सन अठराशे एकोणसत्तर साली सुरू केला आणि तो सुरू केलेला आहे सद्गुरू श्री स्वामीसुत महाराजांनी. अहो, स्वामीसुत महाराजांनीच तर स्वामी जयंती सुरू साजरी केली. स्वामी जयंती साजरी करण्याची पहिली प्रथम स्वामी जयंती जी साजरी केली ती स्वामीसुत महाराजांना स्वामी जयंतीची तिथी उमगल्यानंतर, आणि ही सगळी कृपा स्वामी महाराजांची बरं का. पण हा महापर्वणी जो सोहळा जो आहे हा काला आड तसं बघायला गेलं तर अगदी अजिबात कोणाला माहितीच नव्हता. आज गेले वीस वर्ष आपण हा साजरा करतोय तरी पण कोणाला अजूनपर्यंत जर बघायला गेलं समस्त स्वामी भक्त ज्यांना आपण म्हणतो त्यांना तो माहिती नाही आहे. आणि त्याच्यासाठीच हा सगळा आपण प्रपंच करतोय, यूट्यूब वगैरे ते. भक्त मंडळी, हा सोहळा म्हणजे स्वामी जयंतीची नांदी आहे. नांदी बरोबर एक महिना अगोदर, चैत्र शुक्ल द्वितीयेच्या एक महिना अगोदर फाल्गुन शुक्ल द्वितीयेला स्वामी सुत महाराजांनी जयंतीची नांदी केली. आणि ती नांदी कशी केली तर स्वामी महाराजांच्या आत्मलिंग पादुकांना समुद्र स्नान सोहळा घातला.
आणि हा जो सोहळा जो केलेला आहे त्याला त्यांनी नाव दिलं स्वामी महापर्वणी. आजपर्यंत जे जे कोण या सोहळ्यामध्ये उपस्थित राहिले ते त्या त्या पद्धतीने त्यांच्या मनोकामना पूर्ण झालेल्या आहेत. आणि हा जो काही पूर्णतः स्वामी महापर्वणीचा जो सोहळा आहे हा आज फाल्गुन शुक्ल द्वितीयेच्या दिवशी आपण आज साजरा केलेला आहे. यंदाचं विसावं वर्ष आहे, म्हणजे आपण सुरू केल्यापासून, तसं बघायला गेलं तर अठराशे एकोणसत्तरपासून, पण आपण जो हा सोहळा साजरा करतोय त्याला आज वीस वर्ष पूर्ण होत आहेत. आजचा विसावा सोहळा आहे.
सोमं सोमं प्रसवतः सोमं धनस्य सोमिनो मह्यं ददातु सोमिनः न क्रोधो न च मात्सर्यं न लोभो न शुभावतिः भवन्ति मधुमन्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेत सरसिजरे सरोजहस्ते सवरदायनन्दमाल्यशोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवन।
श्री स्वामी समर्थ. मी रितेश रवींद्र वेदपाठक, एक स्वामी भक्त. आज तुम्हाला इथे एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. समुद्र स्नान सोहळा जो स्वामी सुतांनी त्यांच्या हयातीमध्ये सुरू केला होता. त्याचं कारण की स्वामी समर्थांचा प्रकट दिन हा सोहळा जो आपण साजरा करतो त्याच्या उत्सवाची नांदी म्हणजे समुद्रस्नान सोहळा. समुद्रस्नान सोहळा काय, तर स्वामींच्या ज्या पादुका आहेत त्या समुद्रावरती म्हणजे गिरगाव चौपाटीवरती नेल्या जातात. त्याच्यावरती समुद्राच्या पाण्याने अभिषेक केला जातो आणि तो जो उत्सव आहे तो खूप आल्हाददायक आहे. तो सोहळा पाहण्यासाठी, अनुभव घेण्यासाठी प्रत्येकाने उपस्थित राहावं, पादुका स्नान सोहळ्याचा अनुभव नक्की घ्यावा ही सर्वांना विनंती. श्री स्वामी समर्थ.
Swami Samarth Jai Jai Swami Samarth Shri Swami Samarth Jai Jai Swami. Swami Samarth Shri Swami Samarth Swami Samarth Jai Jai Swami.
बोला अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की, गुरुदेव श्री स्वामी सुत महाराज की गुरुदेव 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 गणपती बाप्पा श्री स्वामी समर्थ महाराज की, गुरुदेव श्री स्वामी सुत महाराज की.
जय.
हळूहळू चाल.
श्री स्वामी समर्थ जय श्री स्वामी समर्थ जय. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri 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 Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri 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 Swami Samarth Jai Jai Swami Samarth.
अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नखचित फळा गौरी कुमरा, चंदनाची उभी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी सुत महाराज की जय. अवधूत चिंतन श्री
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
गेली सात ते आठ वर्ष मी या सोहळ्याला उपस्थित आहे आणि समुद्रामध्ये ते स्नान घालण्याचं भाग्य हे आम्हाला मिळालं. तर एक वेगळा अनुभव असतो. एक समजत नाही की आपण काय करतोय, काय चाललंय. फक्त स्वामी आणि आपण, आजूबाजूला काय चाललंय काय नाही याचं भानच राहत. ते म्हणतात ना, मी स्वामी वेडा, तसाच काहीसा हा प्रकार. स्वामींच्या मध्ये आपण आणि आपल्यामध्ये स्वामी हे एकमेकांमध्ये असे काही मिसळून जातो. आणि याचं एकमेव कारण म्हणजे स्वामींचं सुरू असलेलं नामस्मरण. तो सोहळा पाहण्यासाठी, अनुभव घेण्यास प्रत्येकाने उपस्थित राहावं. पादुका स्नान सोहळ्याचा अनुभव नक्की घ्यावा ही सर्वांना विनंती.